नमस्कार मंडळी, मी gauravaidya. तर मंडळी, मी आता आहे karjatच्या कॅम्पफायर या फार्मवरती आणि कालपासून आम्ही इकडे आलेलो आहोत. खूप पाऊस पडतो इकडे, खूप छान क्लायमेट आहे. तर अ, मंडळी, आपण आता बघूया की कालपासून आम्ही आल्यानंतर सकाळपर्यंत आम्ही काय इकडे धमाल मस्ती केली. तर वेळ न घालवता चालू करूया आजचा ब्लॉग.
असाच लोनली आहे ना.
फॉक्स होता.
काय म्हणतो?
म्हणजे कुत्रा.
फॉक्स येडाच आहे.
कुत्रा.
ते नसतात ना वाघ वगैरे.
राईट घ्यायचं नाही, पुढे आहे ना गौरव.
वेळ आहे ना अजून?
यांना विचारा इकडे लोकांना कोणाला तरी.
त्यांना विचार ना गौरव.
कोण दिसतच नाही
थांब, मला विचार.
एवढे लाईट लागले त्यांनी.
ए, कॅम्प फायर कुठे आहे? Campfire, campfire काय माहिती.
सरळ जाऊन लेफ्ट आहे गौरव.
काय पुढे जायचं अजून?
पुढे जाऊन लेफ्ट आहे. हो, इथून लेफ्ट आहे, इथून लेफ्ट आहे. हे बघ, कॅम्प फायर फार्म हाऊस सापडला.
हा, बरोबर हे
माहिती.
हाच छोटा रस्ता नीट आहे इकडनं. बाजू बाजूला हे ब्रिज आहे हा.
ए ती आहे का रे मागे?
हो आहे.
होय होय.
गर्व
हो.
या दिदी आहे मागे आहे ना?
ये फायनली we रीच. अरे गाडी.
ते बघ देवाला.
मला वेगळंच इम्प्रेशन डोक्यात आहे ग.
नाही, हे असंच होतं.
नाही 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 नाही, मला तो रस्ता वेगळाच डोक्यात होता.
मला पूल आठवतंय, पूल असं
कुठे लावूया? इथेच लावूया गाडी.
इथेच लावूया ना गाडी.
डबल बेकर बेड होता ते आठवत.
इथेच होत. हो हो.
तिथे काय बघ, काय तरी आहे.
हरकत नाही जायला. जायचंय आता पूलला,
हा चालेल, जाऊया.
विचारू त्यांना.
वरती जायचं.
घेतलं, सगळं घेतलं.
मला जास्त नकोय.
बस ना तू.
का जायचं तुला तिकडे? जा.
हे ऐक ना, हे
बांधून ठेवलं मुद्दाम ते.
नरम पडू
आता नरम पड पडलं.
हा.
रानडुक्कर.
थोडीशी ग्रेव्ही टाक.
झालं जेवण करते का?
A few moments later.
Wicket wicket wicket.
ये
काय
दोन विकेट.
कमाल तीन.
Last ball.
तीन विकेट झाल्या.
हार्दिक पांड्या तीन विकेट झाल्या.
नाही, पण आता दोन झाले ना या ओव्हरमध्ये.
हा.
तेच इम्पॉर्टंट आहे ना.
बस.
कोणी पकडला? जडेजा. ए बुमरा.
Wicket wicket.
Bowler
ये.
Oh, wide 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 wide.
wide.
काय यार,
ठीक आहे, चल चल. वाईटचा एक रन मिळतो त्यांना.
शी, बॉल काय कमी होत नाही.
तेच तर.
मज्जा मज्जा चालू आहे नुसती.
दोन टाक बरोबर बॉल बस.
अरे आणि व्हाईट बॉल का टाकला आता?
बघ ना, सगळं स्टंपात टाकायला आणि त्याला
तेच तर, यॉर्कर टाक ना.
काय?
पार्टी.
चैताली पार्टी हा.
उद्या साईला उद्या संध्याकाळी दामोदरवर.
मला नको ठेव. सोशल्स मध्ये. अगं हळू.
हे तू जेवण बिवण पाडशील ना?
ए, last ball, last ball, last ball Chaitali.
ए चल चल.
India, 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 India.
India India Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa.
काय नाही मारत होते.
नाही नाही, राहून दे, उलट पाठी येत असं काय झालं? ए, ग्लास ग्लास उलट टाकून देतो ते.
नको नको नको, ग्लास खराब होईल.
नाही, जाऊ दे ना ग्लास.
Ganpati Bappa.
थांबा थांबा थांबा, काढू नका, असं जाईल जाईल असं जाईल.
सही सही.
तो तो वाला किडा आहे ना पप्पा?
सही सही, व्हेरी गुड.
हा.
आता राहून दे, असंच राहून दे, टाकू नका, नाही तर जेवणामध्ये जेवण नाही खाता येणार तुम्हाला, मग सगळे धावतील उड्या मारून.
तो वाला किडा आहे ना ते लोक.
The next day.
नमस्कार मंडळी, सकाळ झालेली आता आणि जस्ट आता मी उठलो आहे आणि एकदम एवढा मस्त पाऊस पडतोय इथे. आता ब्रेकफास्टची वेळ झाली, आपण आता ब्रेकफास्ट करूया. रात्रीच्या जेवणाच्या वेळेला मी जास्त काही बोललो नाही, कारण आम्ही खूप उशिरा पोचलो रात्री, त्यामुळे एवढी भूक लागलेली ना की आम्ही लगेच जेवायला गेलो. आता बघूया आपण ब्रेकफास्टमध्ये काय आहे ते.
त्यांनी तीन खाल्ले.
हो, बटाटा वडा.
जाऊया
मिसळ खूप छान आहे,
वाव, सगळा
मस्त एकदम.
या अंगावरती सांडले त्या सोड इथे, सोड. थोडं पाहिजे त्याला, नको आहे शब्द पाहिजे.
हा दुपारसाठी चेंज करून घेतले. आता आपण पूलमध्ये जाऊया. तर पूलमध्ये जायच्या आधी जरा आपण हा जरा परिसर फिरूया मस्त. आणि इथे पाठीमागे नदी आहे की आम्ही येऊन गेलेलो मित्र वगैरे, त्या नदीमध्ये भरपूर मजा केलेली. आता बघूया काय आहे ते.
नाही नाही, तेवढं पाणी नाही आहे. बघूया थोड्या वेळाने जमलं तर परत येऊया इकडे. चला आपण आता पूलवरती जाऊया. खूप छान वाटतं इथे. पाऊस एकदम असा बारीक बारीक पडतोय त्यामुळे. आणि खरंच इथे या, कारण मला खूप आवडेल जागा ही. तर क्लायमेट चांगलं असल्यामुळे तुम्ही इथे मजा पण कराल भरपूर. आणखीन इकडे एक सर्वात जास्त चांगली गोष्ट म्हणजे जे ओनर आहेत प्रॉपर्टीचे, त्यांचं आहे ना कुठच्या गोष्टीत असं रिस्ट्रिक्शन नाही आहे की बाबा हे नका करू ते नका करू. जनरली आपण जेव्हा कुठे जातो कुठच्या resort वरती की ते नियम भरपूर असतात, तसं इकडे तेवढं हे नाही आहे. त्यामुळे ते जास्त आपण ओपनली बोलतात ना, खूप मजा जास्त करू शकतो. आधीच पोचलेले आहेत सर्व पूलवरती. ॲक्च्युली ॲक्च्युली करेक्ट आहे.
तेव्हा मी दाखवतो तुम्हाला पाणी किती आहे. आलो जा मुलीला.
आता एक मिनिट.
हे ठेव ना बाळा. हे.
मांग टीका. मला नाही थोडं.
हा, तुला आधी बोलतो बघ, तुला थंडी वाजते म्हणून का? थंडी कसली ये.
बाबू ते सगळं त्याच्यात काय तर तू काय तू गायची आहेस पण तू जास्त वाटते की नाही मी वाटते.
हो, बराच वेळ झाला पूलमध्ये. आता जेवणाचा टाईम झालेला आहे, त्यामुळे आता पटापट अंघोळ करूया आणखीन लंचसाठी जाऊया. चिकन सांगितलं मी, चिकन लंचमध्ये.
A few moments later.
तर मंडळी, माझी आता आंघोळ झालेली आहे आणि आता मी चाललो आहे लंचसाठी. तर आम्ही खास त्यांना सांगितलेलं की ह्यांची जी वरती टेरेस आहे आम्हाला तिकडे जेवायला तुम्ही अरेंजमेंट करा. तर त्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे केलेली आहे. तर आपण आता जाऊया टेरेसवरती. पाऊस सतत चालूच आहे. जे सांगितल्याप्रमाणे सर्व जेवण तयार आहे. चिकन सुक्का आहे, रस्सा आहे, राईस, आणखीन इकडे भाकरी आणि बाकीचं सर्व. तर आता लंच करून घेऊया आपण. कसं आहे का ताई जेवण? ताई
एकदम मस्त आहे चिकन. आणि आम्ही आपण स्विमिंग पूल मध्ये होतो तेच इतका स्मेल, हा हा अरोमा त्याचा इतका छान होता. सुकं चिकन तर अप्रतिम मस्त आहे.
मम्मी मम्मी फेमस होणार आहे आता.
सुकच छान आहे ना? हां
जेवण अप्रतिम आहे.
खरंच चिकन हम्म छान आहे सुकं राज वगैरे पण म्हणाला ना जेवण सुंदर आहे.
हां, खरंच छान आहे, खरंच मस्त आहे.
काल आवडलं त्याला.
हा, जनरली जेवण असं एवढं खास नसतं,
हां, ॲक्च्युली हां खरंच.
कारण आम्ही पण जेवढे गेलो आहेत ना, जागा मस्त पण जेवण ओके.
हा, सेम सेम.
हां, जागा खूप छान असते इकडे.
आता ह्याच्या फ्रेंड बरोबर आम्ही खूप मागे
इकडे सगळंच छान आहे, म्हणजे जागाही छान आहे, जेवण पण छान आहे.
ह्याच्या फ्रेंड बरोबर आम्ही गेलेलो ना.
हम्म, मस्त.
मी खरं सांगते, मी जेव
लास्ट टाइम आम्ही आलेलो ना तेव्हा खीर होती ना, माझ्या दोन्ही मुलांना एकदम एवढी आवडलेली, अजून त्यांना आठवतं, मम्मा खीर असेल ना.
Thank you, thank you.
म्हटलं माहित नाही, गुलाबजाम वगैरे अस- आहेत पण कारण मेनू मध्ये तुम्ही दिलेलं होतं ना.
बरोबर. नाही, माणूस हळूहळू कसा कमर्शियल बनत जातो त्याचं हे सांगते.
हम्म.
म्हणजे ह्यांनी मला फोन केला ना, मला खरंच बरं वाटलं, चला परत येत आहेत. म्हणजे आपलेच घरचे कोणतरी येतात असा एक मला फील येतो.
हा.
पण काय काय कस्टमर असे मिळतात मग हळूहळू आम्ही कमर्शियल बनत जातो, जाय म्हणजे होऊ शकत नाहीये, पण तरी सुद्धा थोडंसं, म्हणून मग आम्ही ते अवॉइड केलं आता खीर बनवणं, कारण मग त्याच्यात एक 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 एवढं हे होतात ना, वेळेचा प्रश्न नाहीये,
हो ते तर आहे. पण आम्ही लास्ट टाइम आलेलो ना तेव्हा पण खूप धमाल केलेली माहिती. वेळ पण जातो ना.
सी, आम्ही काही असा हॉटेल मॅनेजमेंट किंवा कोर्स केलेला नाही.
बरोबर, हो.
हे फार्म हाऊस सुद्धा बनवण्यामागे काही कमर्शियल हेतू नव्हता.
हम्म.
बनवलेला फक्त तेवढाच भाग स्वतःसाठी की गावं आपले लांब आहे, तर काहीतरी स्वतःच एक पाहिजे.
हा. पाहिजे.
आणि आर्टिस्ट असल्यामुळे निसर्गाची आवड आहे खूप, तर ते केलं ना तेव्हा आम्हाला असं वाटलं. आणि लॉकडाऊन स्टार्ट झालेला आहे, इथलं आम्ही बांधलं थोडं आणि लॉकडाऊन हे सगळं म्हणजे तो पार्ट थोडासा बांधला होता म्हणजे राहण्यापुरता, ते सुद्धा म्हणजे अगदी जस्ट आधी हा, आणि हे लॉकडाऊनच्या जस्ट आधी एक ग्रुप आला आणि लॉकडाऊन लागला.
म्हणजे आता हल्लीच मला हे केलं. लॉकडाऊनच्या आधी.
नाही, ग्रुप पण नाही आला मला वाटतं. दहा डिसेंबरला माझा वाढदिवस असतो, तेव्हा माझी मुलगी आहे ना धाकटी, तिने शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेलं.
म्हणजे दहा तारीख.
तर ते लोक बोलले की आम्हाला तुमचं ते फार्म हाऊस बघायचं. त्यांनी असंच कधीतरी बघितले फोटो माझ्या मोबाईलचे, तर ते त्यांना आम्ही इन्व्हाइट केलेलं. ते आले, ते झालं दहाच डिसेंबरला. आणि मग दुसऱ्या मार्चला आम्ही इथे आलेलो परत एकदा नवरा बायको, तेव्हा इथे खूप तुती आलेली छान. तर मुलींना म्हटलं घेऊन येऊया नेक्स्ट टाइम खायला.
हा.
आणि लॉकडाऊन, घरी गेलो आणि चालू दुसऱ्या दिवशीपासून लॉकडाऊन. मग तेव्हा आम्ही विचार केला की खरंच गरज आहे. लॉकडाऊनमध्ये आमच्याकडे कस्टमर येत होते,
हम्म.
हा.
हा.
काहीच ऍडव्हर्टाईज नाही, काही नाही.
एडवाय नाही.
मी
पण हे कसं असं शांत, काही नाहीये, झंझ अशी काही आवाज आहे.
हा, मग ते.
मगाशी आपण ज्या नदीवरती गेलेलो तिकडे या लोकांना मी घेऊन जातोय आता. माझी आता आंघोळ वगैरे झाली आहे, परत मला भिजायची अजिबात इच्छा नाही आहे.
आणि तू कुठे तिकडे कोपऱ्यात घेऊन गेलेली गोल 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 गोल? अरे तिने कुठेतरी वेगळीकडेच नेलेलं आम्हाला. मला
या इथून.
सकाळी तो नाहीये, घुसमाऱ्या नाहीये. ही गर्व शेणात पाय घातलास म्हणजे सांगितलं.
शेण होत.
आणि शेणामध्ये पाय घातलेला आहे.
शी गर्व घाणेरडा.
अरे मला केला इथे शेणात.
<laughs>
वाकायला पण नको तिला.
असं कसं होतं तर शेण?
असं कसं होऊ शकतं म्हणजे पाणी पडलं तर ठेव फक्त. हा चालेल.
जाणार कसं आपण मग?
तर माझ्या मागून,
काठी हवी.
अगं पण तू अशी पण दिसतेच ना.
अरे माझ्या मागून या.
ए, कुठून येऊ?
ए याच एवढ्या पार्टमध्ये डीप आहे पाणी.
जा पूलमध्ये मग तू पण गर्व तुला जायचं असेल.
ए गर्व थांब.
म्हणजे आवडीचं फूल एकदम चाफ्याचं. पण जरा resort फिरूया हे फार्म. मुलांचं अजून काय पूलवरून खेळून होत नाही आहे. एंट्रन्स आहे इथून. ही एक रूम आहे. आता आम्ही इथे राहिलो होतो त्यामुळे जरा ती अस्तव्यस्त हालतमध्ये. आम्ही जेव्हा आलो तेव्हा एकदम नीट अँड क्लीन होतं सर्व. पक्षाचा आवाज येतोय. सुंदर आहे ना पक्षी एकदम. बाहेरून मिरर हे असल्यामुळे त्याला कळत नाही मी या बाजूला उभा आहे ते.
तर एक जण मला म्हणाले की आम्ही ब्लॉगर आहोत, यूट्यूब
अरे पाय पाणी पडते बघ ना तुला.
चटणी घे, मिरची घे पाहिजे.
चॅनलवरती असं आम्ही टाकतो. आणि मग आपण मला माहिती दिली.
हे काय आहे?
एक मिनिट. खडा मसाल्याचा जो फ्लेवर असतो ना, मी मला ह्या झाडाचं
ओके.
होय गौरव.
ऍक्च्युअल नाव नाही माहिती, मी त्याला खडा मसाला नाव मी ठेवलंय.
ओके.
याचं ऍक्च्युअल नाव माझी माणसं सांगतील.
अच्छा.
सो ह्याचा जर तुम्ही छोटासा असा तुकडा तोडून चुरडला ना आणि वास घेतला तर पूर्ण खडा मसाल्याचा फ्लेवर येईल, सुगंध.
हां. ओके.
तर मी तो चहामध्ये घालते. मला असे वेगळे वेगळे प्रकारचे काढेवाले चहा आवडतात.
हां. ओके.
सो मी कधी कधी ह्याचा ट्राय करते. आणि ही अपराजिताची फुलं आहेत.
ओके.
ती बिचारी कशी पण पावसामध्ये त्याच्या सुकलेल्या असतात ना बिया उन्हाळ्यात, त्या पडून आता तुम्ही बघाल सगळ्या प्लॉटवरती वेली अशा आपोआप येतात.
हां. हां.
आणि ह्याचा रंग म्हणजे हा गोकर्ण, हा गोकर्ण पण बोलतात.
गोकर्णाच्या ना? हां.
आणि अपराजिता नाव आयुर्वेदामध्ये त्याचं अपराजिता नाव आहे, कारण ज्याला कोणी जिंकू शकत नाही तो अपराजित.
हां.
तो अपराधी.
सो ह्याच्यात एवढे गुणधर्म आहेत की त्याच्यामुळे ह्याच्या चहाने बोलतात डायबेटीस कंट्रोल राहतो.
ओके.
इवन तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होते.
हं.
तुम्ही जर गुगलवर जाऊन सर्च केलं तर तुम्हाला अजून बरेच चिक्कार त्याचे गुण मिळतील.
हं, हं.
मला हे दोन तीन माहिती आहेत आणि खूप चांगलं आहे हे.
ओके.
इवन बीपी जो असतो ना हा त्यांच्यासाठी पण चांगलं आहे.
हां, ब्लड प्रेशरसाठी पण कामाचं आहे.
हा तर हा आणि ह्याची मजा अशी येते ना, म्हणजे चहा बनवताना त्याचा तो जो निळा रंग जेव्हा सुटतो ना तो बघण्यासारखं असतं ते.
हां.
आणि मग तुमची ते हिने सांगितलं तसं मी तो कधी कधी लिंबू पिळते, म्हणजे वेगळे वेगळे फ्लेवर ट्राय करते.
ओके. लेमन. ओके.
लिंबू पिळल्यावरती आपण शाळेमध्ये ते लिटमस पेपरचा प्रयोग करत तसं लगेच त्याचा चेंज होतो रंग.
हं. हां. ओके, रंग.
मी आता करून दाखवते तुम्हाला.
नक्की, नक्की.
हा निळा होता आधी, आत्ता आम्ही लिंबू पिळल्यावर तो पर्पल झाला.
तो आता वांगी कलर झाला बघ, पर्पल कलर आला.
ओके, आता हा फक्त फुलांचा होता, हा फुलांचा आणि पानं
हां, ओके.
तुझी फुलं माहिती आहे नाही,
मिक्स होता.
अच्छा, गोकर्णाची फुलं.
ही गोकर्णाची फुलं ती. हा,
हां,
आणि ह्याच्यामध्ये नंतर पानं मिक्स केली ती मसालाची. ओके, आता लिंबू पिळल्यावरती हा रंग तयार झाला.
बरोबर. अरे
ब्युटिफुल ना?
हो ना,
तरी वेगवेगळ्या रंगाचे चहा. हे उन्हाळ्यामध्ये जानेवारीमध्ये वगैरे, आणि त्याला एक वर्ष पालटून फुलं येतात.
अच्छा, असं आहे.
इकडे हा इकडे एक झाड आहे ना,
कुठे आहे पळसचं पावसाळा?
हे हे जे दिसतंय हे असं गोल रिंग वाला बांधलंय आम्ही.
हा हा, त्याच्या बाजूला ते.
हा त्या रेन डान्सच्या मागे आहे ना ते, त्या कौलाच्या पुढे
हा हा, ते पळस आहे का? एवढं मोठं पान आहे?
ते पळस आहे. आणि त्याला थंडी संपत आली ना, म्हणजे जानेवारी वगैरे स्टार्ट झाला की जानेवारीमध्ये त्याला अशी सुंदर फुलं येतात, अशी ऑरेंज, अबोली ऑरेंज असा रंग असतो त्याला.
अच्छा, केसरी कलर टाईप म्हणजे.
आता पूर्वी यायची, आता येतात का माहित नाही.
हा खूप सुंदर फुलं असतात. आणि त्या फुलांचा पण चहा हे करतात ना, म्हणजे विकत हो,
बनवतात असं आता जसा होता तसा.
हो, मग महाग असेल.
त्याचा चहा खूप चांगला.
आ- आता येतात का माहित नाही, पण पूर्वी पळसाची पा- पानं म्हणजे आपल्या हाराच्या पुड्या, फुलपुड्या
हार बांधायला.
हो हो, इवन ते सांडगे का काय ते बनवतात त्याच्यावर वाळवतात.
त्या बांधायला प- पूर्वी हीच पानं वापरायची. हा हा, हो हो, होय होय.
हा, बरोबर.
मग काय माहिती दिलीत तुम्ही?
ठीक आहे, त्या झाडांची गुलाबाची थोडीशी माहिती दिली.
ओके.
कसं वाटलं तुम्हाला इथे? झाडं आवडली इकडची?
हा, आवडली म्हणजे काय, भरपूर.
झाडं आवडली?
तर म्हणजे कालपासून आपण कॅम्पफायरमध्ये आलो होतो आणि इकडे आम्ही खूप धमाल मस्ती केली. तर आता परत मुंबईला जायची वेळ आली. तर या भागामध्ये एवढंच. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.